ठाणे के वर्तक नगर भाजपा कार्यालय में भाजपा के नए ठाणे जिला अध्यक्ष संदीप लेले ने आज कमान संभाली। इस खास मौके पर विधायक संजय केलकर, कोकण पदवीधर विधायक एडवोकेट निरंजन डावखरे, भाजपा के चुनाव निरीक्षक सुनील कर्जतकर, प्रदेश सरचिटणीस माधवी नाइक, पूर्व ठाणे जिला अध्यक्ष संजय वाघुले, डॉक्टर समीरा भारती, स्नेहा पाटिल, सूरज दलवी, मनोहर सुखदरे की उपस्थिति में पद ग्रहण किया, जहां पर मौजूद सभी अतिथियों ने नवनियुक्त जिलाध्यक्ष लेले को मिठाई खिलाकर शुभकामनाएं दी। इस खास मौके पर भाजपा के तमाम पूर्व नगर सेवक, जिला के पदाधिकारी, विविध प्रकोष्ठ प्रमुख व पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष के साथ सभी पदाधिकारी एवं कार्यकर्ताओं की इस कार्यक्रम में उपस्थिति रही। सभी ने ठाणे जिला अध्यक्ष लेले को शुभकामनाएं दी। नए जिला अध्यक्ष लेले ने सभी का आभार प्रकट किया।
अध्यक्ष होण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आपण सर्व भारतीय जनता पार्टी धन्यवाद. या ठिकाणी या.
त्याला देत असतो आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला त्याच्यामध्ये न्याय भेटला पाहिजे, प्रत्येकाला काम करण्याची संधी भेटली पाहिजे, प्रत्येकाला पक्षाची जबाबदारी भेटली पाहिजे. आणि हे करत असताना खालच्या बूथवरच्या कार्यकर्त्यापासून ते राष्ट्रीय अध्यक्षापर्यंत सगळ्यांची भूमिका मात्र एकच असते, ती म्हणजे प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी. या भूमिकेमध्ये आपण पक्ष वाढवण्याची जबाबदारी ही सगळेजण पार पाडत असतो. माननीय वाघुले साहेबांच्या माध्यमाने त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण लोकसभेची निवडणूक आणि त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त केलं. ती यशाची मालिका अशीच माझी पदवीधरची निवडणूक झाली. तीन निवडणुका, लोकसभा, विधान परिषद, विधानसभा, ही आपण सातत्याने भरघोस अशा मतांनी तिन्ही निवडणुका पार पाडल्या आणि आता ही यशाची मालिका अशीच पुढे टिकवत ठेवण्याची जबाबदारी ही फक्त एकटे लेले साहेबांची नाही, ती आपल्या सर्वांची आहे. आपली सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी राहील की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःच्या ताकदीवर, कर्जतकर साहेब आपण आणि माधवीताई आपणही प्रदेशावर आहात, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची एक इच्छा आहे की ही निवडणूक आम्ही स्वबळावरच लढवायची.
आणि भारतीय जनता पार्टीचा महापौर हा निश्चितच आम्ही आजच्या या पदग्रहण सोहळ्याची शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि लेले साहेब, आपल्या नेतृत्वामध्ये मागची महानगरपालिकेमध्ये जशी नगरसेवकांची संख्या वाढली ती तिपटीने वाढू दे अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ग्रहण समारंभाला उपस्थित जुने ज्येष्ठ, अनेक वर्ष ज्यांनी संघटनात्मक काम केलं, संघटन मंत्री सुनील कर्जतकरजी, माधवीताई, माझे सहकारी निरंजन डावखरे, आपले पूर्व अध्यक्ष संजय वाघुले, सर्व मान्यवर आणि ज्यांची आताच आपण निवड केली असे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष संदीप लेले, सर्व कार्यकर्ता, पदाधिकारी, बंधूंनो आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांच्यातर्फे, माझ्यातर्फे संदीप लेलेंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि संदीप लेले हे काही पहिलटकर नाहीत, पुन्हा आता अध्यक्ष म्हणून काम करतायत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे ते त्यांचा पूर्वीचा सगळा अनुभव जो आहे तो या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीला लावतील आणि आपल्याला एक चांगली दिशा देतील. याआधी संजय वाघुले आपले अध्यक्ष होते, त्यांच्या कारकिर्दीमध्ये निवडणुकाच निवडणुका आणि त्याच्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या कर्तृत्वाने संजय वाघुले मोठे होत गेले. फक्त आमचं कर्तृत्व एवढंच होतं की आम्ही त्यांना त्यावेळेला पार्टीमध्ये पहिल्यांदा घेतलं आणि ते नगरसेवक झाले. त्याच्यानंतर त्यांनी जे काम चालू ठेवलं ते आतापर्यंत आणि पुढे देखील ते चालू राहील. आपण अशा टर्निंग पॉइंटला अध्यक्ष झालेले आहात की याच्या पुढे एकच महत्वाची निवडणूक आहे महापालिकेची. आपली संघटन शक्ती, आपला समूह, असं नेतृत्व, सामूहिक नेतृत्वावर आपला विश्वास आहे आणि त्यामुळे मी अधिक पुढे तर खूप बोलायचंच आहे, कारण आता चार महिन्याने आपल्याला निवडणूक आहे. पण निश्चितपणे सर्वांना बरोबर घेऊन जे जे म्हणून कर्तृत्व ज्याच्या ज्याच्यामध्ये आहे त्याला आपण या पार्टीच्या महत्वाच्या जबाबदाऱ्यांमध्ये सामावून घेऊन सर्व विभागाला, सर्व समाजाला, सर्व समावेशक अशा प्रकारचे एक संघटन जे आता आपण शतप्रतिशत करण्याचे भूमिका घेऊन या शहरामध्ये केलेलं आहे. प्रत्येक बूथवर वन बूथ आणि दहा कार्यकर्ते ही भूमिका घेऊन जे आपण काम केलेलं आहे त्याच्यामुळेच आपण या सगळ्या निवडणुकांमध्ये आधीच्या यश मिळवलेलं आहे. आपण एका प्रकारे हॅट्रिक मारलेली आहे. पदवीधर निवडणूक असो, विधानसभा असो, लोकसभा असो, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही एकजुटीची आणि एक एकात्मतेची ताकद या शहरामध्ये आपण दाखवू. भाजपची ठाणे ठाणे ही घोषणा आपल्याला दुमदुमली पाहिजे आणि या महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी बसला पाहिजे. या दिशेने आपण संदीप लेलेंच्या अध्यक्षपद अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये आपण जोरदारपणे काम करू. अधिक मी न बोलता पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे मान्यवर आणि माझ्या समक्ष इथे उपस्थित असलेल्या सगळ्या कार्यकर्त्या बंधूंनो आणि भगिनींनो, नमस्कार. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारतीय जनता पक्षाच्या घटनेनुसार जबाबदारीचं जे वहन होत असतं त्याच्यामध्ये जो काही एक तीन वर्षांनी.
कार्यक्रम उद्यापासून सुरुवात झालेली आहे. आता म्हणजे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात ठेवून आपलं सर्वांचं स्वप्न, आपण सर्वांच्या ताकद, सर्व नगरसेवकांची ताकद, पदाधिकाऱ्यांची ताकद, आमदारांची ताकद संदीप लेले यांच्या मागे आपण उभे करून आपलं जे स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ महापालिकेत फुलायला पाहिजे, ते सर्व आपण या ठिकाणी सर्वांनी संदीप लेले यांच्या मागे ताकद उभं करून आपलं स्वप्न साकार करूया. पुन्हा एकदा नवनिर्वाचित अध्यक्ष संदीपजी लेले यांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम यही करना जरूरी है कि अभी संगठन तो हम लोग बढ़ा रहे हैं ग्रास रूट लेवल पे। थाना शहर विधानसभा में हमारे उन्नीस पार्षद है और बाकी की दो विधानसभा मिलके पांच पार्षद है। तो हम लोग देख रहे हैं कि बाकी की विधानसभाओं में हमारे पार्षद बढ़ेंगे। जैसे थाने शहर में हमारे ज़्यादा पार्षद आए हैं, वैसे बाकी की विधानसभाओं से भी कार्यकर्ताओं को मौका मिले, वो पार्षद चुन के आए और लोगों की अच्छी सेवा करे, हमारी स्वाभाविक अपेक्षा है। हाँ ठीक है, वो तो देंगे ही ना। अभी नया अध्यक्ष बना है, उसको काम करना है और संजोग से महानगर पालिका के और लोकल बॉडी के चुनाव आ रहे हैं, तो जो अध्यक्ष बना है उसको स्वाभाविकता से शुभेच्छा दी जाएगी, वो मिली है। ये देखिए, थाने शहर में एक आमदार भारतीय जनता पार्टी का है, दो आमदार शिवसेना के है और एक आमदार राष्ट्रवादी शरद पवार गट का है। वो मतलब फिफ्टी परसेंट आमदार उनके है, twenty five B J P, twenty five राष्ट्रवादी है। त्यामुळे और महाराष्ट्र की भी स्थिति ऐसी थी एक समय दो हज़ार चौदह के पहले कि भाजपा का कभी मुख्यमंत्री बनेगा महाराष्ट्र में, ऐसा किसी ने अंदाज नहीं किया था।
हॅलो.
लेकिन मोदी जी के नेतृत्व में जो चुनाव हुए उसके बाद दो बार भारतीय जनता पार्टी का मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस बन चुके हैं। ये वास्तव है, तो वास्तव को स्वीकारना होगा। वास्तव हम लोग समझ रहे हैं, सब लोग समझे, इतनी हमारी विनंती है। लेकिन मान की क्या बात है, पब्लिक वोट करेगी हमें तो हम आएंगे, पब्लिक वोट करे ऐसा व्यवहार हमें करना पड़ेगा। कर रहे हैं, हमारे दोनों आमदार अच्छा काम कर रहे हैं, हमारे नगर सेवक कर रहे हैं, मुझे अध्यक्ष बनाया है और आगे जाके हम लोग अच्छी भूमिका चलाएंगे तो जनता हमारे साथ आई आ चुकी है और आएगी। के नेतृत्व में, देवेंद्र जी के नेतृत्व में महाराष्ट्र और देश विकास कर रहा है। थाने का भी विकास, मैं ऐसा नहीं कहूंगा कि कुछ नहीं हो रहा है। हाल ही में मुख्यमंत्री बने थे, बहुत सा निधि आया, लेकिन और होना जरूरी है। मैं हमेशा बोलता हूँ कि बड़े बड़े प्रोजेक्ट तो हो रहे हैं। मैं मेरे निजी तौर पर मेरा कहना यह है कि रास्ते पे चलने वाले आम इंसान को अपने घर से सब्जी मंडी तक, अपने घर से रिक्शा स्टैंड तक बिना दिक्कत, बिना टकराए, बूढ़े से बूढ़े नब्बे साल का आदमी चल के जाए, ये मेरा सपना है। वो हम लोग थाना के लिए रखे हैं, बाकी तो सपने राज्य के और देश के लोग पूरे करेंगे।
हॅलो, कृपया कृपया संतोषजींना पहिला खाली जाऊ द्या.
हमारा काम है।